आताची सर्वात मोठी धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे, लेटेस्ट अपडेट. तर बघा मित्रांनो, जलसंधारणाचा पेपर फुटला. तर बघा, अधिकाऱ्यांनी उत्तर पुरविल्याचा झाला आरोप. तर मित्रांनो, संपूर्ण काय भानगड ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे तर बघूया. अमरावती इथे ही अपडेट आहे, ठीक आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासनाच्या मृदा व जलसंधारण विभागातील गट ब अराजपत्रित अधिकारी पदांच्या परीक्षेवेळी बुधवारी शहरातील सिटीलँड येथील परीक्षा केंद्रावर पेपर फोडल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला. केंद्रावरच मृदा व जलसंधारण विभागाच्या एका बघा विभागाच्या एका अधिकाऱ्याने संबंधित परीक्षार्थीला उत्तरे पुरविण्यास मदत केल्याचा आरोप इतर परीक्षार्थींनी केला. यश अनंत कानेरे नामक परीक्षार्थ्याला मृदा जलसंधारण विभागात कार्यरत अधिकाऱ्याने उत्तरे पुरवल्याचा तसेच संबंधित परीक्षार्थीने तसेच उत्तरे नमूद केलेले प्रवेशपत्र फाडल्याचा आरोप विद्यार्थी संघटनेकडून होत आहे. तर बघा मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती बघा. आता असे आहे उघड पेपरफुटी. बघा, शहरातील सिटीलँड येथील ऑनलाईन परीक्षा केंद्रावर परीक्षा पाडीत यश कावेर नामक परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्रावर ज्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या असतात त्या ठिकाणी A B A B C D अशा स्वरूपात उत्तरे नमूद असल्याचे दिसून आले. इतर सर्व विद्यार्थ्यांना रंगीत प्रवेशपत्राची प्रत मागितली असताना त्या परीक्षार्थींकडे ब्लॅक अँड व्हाईट प्रत कशी असा प्रश्नही उपस्थित झाला. तर बघा, विद्यार्थ्यांनी प्रवेशपत्र ओढल्याने फाडले. बघा, संबंधित परीक्षार्थी माझा संबंध नाही. जेव्हा परीक्षार्थींचा गोंधळ उडाला तेव्हा तेथे जाऊन संबंधित उमेदवारांचे प्रवेशपत्र ताब्यात घेत घेऊन मी वरिष्ठ येण्याची वाट बघ पाहत होतो. बघा, पेपरफुटीचा हा प्रकार गंभीर व मृदू मृदू व जलसंधारण पेपरफुटी सहभागी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. बघा, जे विद्यार्थी आहे अक्षय नरगडे त्यांनी इथं त्यांची जी विद्यार्थी संघटना यांनी सांगितलेले आहे. तर संबंधित परीक्षार्थ्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले आम्ही. तर जे ठाणेदार आहेत हनुमंत डोपवाळे ते सांगत आहेत की संबंधित परीक्षार्थीला चौकशीसाठी आम्ही ताब्यात घेतले आहे. C C T V footage check करणं चालू आहे, त्यात नेमका उलगडा काय होतो काय नाही. तर बघा मित्रांनो, हे बघा, ऑनलाईनचे असे प्रकार घडत आहेत मित्रांनो. सर्वात मोठा फ्रॉड दिसलेला आहे, स्वतः अधिकाऱ्यानेच केलेला आहे. तर उमेदवार काय करणार आहे मित्रांनो तिथे, ठीक आहे का नाही. बघा, अधिकारी जर असे करतील तर भावी अधिकारी काय घडणार आहे आणि काय देशाचं भविष्य होणार आहे, बरोबर आहे. भरपूर असे कित्येक घोटाळे समोर आले आणि कित्येक हे पण काही होऊ शकत नाही मित्रांनो. सरकार त्यावर काही ठोस निर्णय पण घेत नाही आणि जे पेपर फोडता त्यांनासुद्धा मुक्तपणे बाहेर फिरू देता, कोणालाच काही सजा होत नाही, फक्त कागदपत्री काम चालू आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद.